आयुर्वेदिक फूड मेडिसिन सोलापुरात फॉर्च्युनर गाडीची सोशल मीडिया चर्चा आजकाल हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनर मधून उतरलं की संशय येतोय म्हणून गाडीवर लिहिला वेगळा अतुल खुपसे यांनी मजकूर तशी तर मी मोठ्या घरची राणी मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी मी फॉर्च्युनर माझा रुबाबच वेगळा हगवणे कुटुंबामुळं नाव ठेवू लागलाय गाव सगळं अतुल भाऊनी मला रोखीत विकत घेतलाय पण हगवणे मुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी दूध धुतलाय -दू हा गाडीवर मजकूर लिहिलाय वैष्णवी ताईला मी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो एका बाजूनी खूप कष्टातून फॉर्च्युनर सारखी गाडी घेतली सर्वसामान्याला फॉर्च्युनर गाडी घ्यायची शेतकऱ्याला गाडी घ्यायची म्हणजे दोन तीन वर्ष त्या ठिकाणी पैसा जमा करावा लागतो किंवा बँकेचं लोन करावं लागतं अशा परिस्थितीत एवढी चांगली गाडी घेतलेली फॉर्च्युनर सारखी गाडी पण फॉर्च्युनर बदनाम झालेली आहे बदनाम होण्याचं कारण आहे हागवणे कुटुंब हागवणे कुटुंबामुळे बदनाम झालेली फॉर्च्युनर जिथं जिथं आम्ही कार्यालयात जाऊ वेगवेगळ्या गावाला जाऊ वेग ज्या ज्या ठिकाणी एखाद्या हॉटेलवर जरी उतरलं तरी विचारलं जातं की फॉर्च्युनर तुमची आहे का सासरेची आहे सासऱ्याकडून घेतली का बळजबरीनं सासऱ्याकडून घेतली का तुम्हाला दिली म्हणजे फॉर्च्युनर गाडीला बदनाम केलेलं आहे हे हागवणे कुटुंबामुळे म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बोराला आपण मुली दिली कष्ट करायच्या पोरांना मुली दिल्या तर मुलींचं जीवन इथून पुढे सुकर होईल आणि हागवण्यासारखी प्रकरण होणार नाही सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार